ज्यावेळी गरिबी होती, अन्न नव्हते, त्यावेळी घरात आनंद होता, पण आता पैसा आला, घर आहे, आनंद नाही, अशी खंत देशाचे केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री Nitin Gadkari यांनी व्यक्त केली आहे. ते सिंधुदुर्ग येथे भाजप नेत्याच्या स्मरणार्थ कार्यक्रमात बोलत होते. आपण दिवार जंजीर पाहिला, पण आनंद विशेष होय. आनंद हा चित्रपट मी विसरू शकत नाही, असं बोलून त्यांनी पूर्वीच्या काळात अभिनेते खूप लोकप्रिय होते, ते काळाच्या ओघात त्यांची स्थिती कशी बदलते हे त्यांनी सांगत सध्याच्या सोशल मीडियाचाही दाखला देत सत्कर्म करण्याचा सल्ला दिलाय. पाहुयात काय म्हणाले Nitin Gadkari.
गरिबी होती, राहायला घर नव्हतं, खायला अन्नाची सोय नव्हती, घरात झोपायला करता जागा नव्हती, मुलांना शाळेत भरायला फी नव्हती, अंगावर उत्तम कपडे घ्यायला पैसे नव्हते, सगळं काही नव्हतं, पण घरात आनंद होता. आता बंगला आला, मर्सिडीज आली, गाडी आली, विमान आलं, हेलिकॉप्टर आलं, पण आनंद जेवढा होता तो मात्र थोडा कमी झाला. कारण सत्ता, संपत्ती, ज्ञान आणि सौंदर्य या चार गोष्टी महत्वाच्या आहेत, पण या चारही गोष्टी नश्वर आहेत. जे काल आहे ते आज नाही, आज आहे ते उद्या नाही. काळाच्या ओघामध्ये या गोष्टी संपत असतात. काल माझ्याकडे परवा जितेंद्र एक फिल्म ऍक्टर होते, ते माझ्याकडे नागपूरला आले. आमच्याकडे ज्येष्ठ नागरिकांचा मोठा कार्यक्रम, त्याला आले. त्यांचं वय आता 83 वर्षाचा आहे. आता माझ्या मनातली इमेज, ते उड्या मारायचे खूप सिनेमात, <laughs> तीच इमेज होती. काल माझ्याकडे मिथुन चक्रवर्ती आले, ते फायटिंग चांगले खेळायचे, पण आता त्यांना चालताना पण त्रास होतो. आणि 8 दिवसापूर्वी मी दिल्लीत असताना फिल्म इंडस्ट्रीमधली एक मोठी अभिनेत्री आहे, नाव नाही सांगत, पण खूपच पहिल्या या दशकामधल्या प्रसिद्ध अभिनेत्री होत्या. तर त्या मला म्हणाल्या, "नितीन जी, मुझे कुछ काम दो." म्हटलं, "आपको अभी काम क्या मिलेगा?" बोले, "मैंने इतने साल फिल्मों में काम किया." बोला, "आप एक बात देखो, फिल्म आती है और जाती है, हीरो हिरोइन आती है, जाती है." मला अमिताभ बच्चनने एकदा सांगितलं, त्याने मला फोन केला होता. मला आपने पहिल्यांदा फोन आला, "मैं अमिताभ बच्चन बोल रहा हूँ." रख फोन नीचे. मला वाटलं कोणतरी माझ्याशी खोटं बोलून नाही. पुन्हा फोन आल्यावर त्याला, "नितिन जी, मैं सही में अमिताभ बच्चन बोल रहा हूँ." मला, "मेरे से गलती होगी, आपकी क्षमा मांगता हूँ, क्योंकि आपका मेरा परिचय नहीं, तो आपने मुझे फोन कैसे किया?"
ते मला म्हणाले की मी आज मुंबई और पुणे हाईवे से, जुनी घटना है, मैं पहली बार आया और मुझे इतनी खुशी हुई कि मैंने आपका नंबर ढूंढा और आपका अभिनंदन करने के लिए फोन किया. मी त्यांना लगेच थांबवलं, म्हटलं रोड तो जाने दो, पर मैं बचपन से फाइटिंग के पिक्चर बहुत देखता था. <laughs> दीवार मैंने 3 बार देखा था, जंजीर तो मेरा बहुत फेवरेट पिक्चर था, पर आनंद को मैं भी कभी भूल नहीं सकता. तेव्हा ते मला असं म्हणाले की नितिन जी, फिल्म अच्छी होगी, गाना भी अच्छी होंगी तो लोग साल भर याद रखते हैं, पर तुमने जो पुल बनाया, रोड बनाया है, रोज इसके कारण हमारा समय बचता है, हम आपको 100 साल नहीं भूल सकते ऐसे रोड.